भगवद्गीतेत असं म्हटलंय की चुकीच्या माणसाचा वध करणं म्हणजे पाप नाही. असं जेव्हा आरोपीनं वकिलाला सांगितलं तेव्हा वकीलही विचारात पडला. एका बाजूला आरोपी भगवद्गीतेचा हवाला देत होता आणि दुसऱ्या बाजूला तोच माणूस ज्याने वयाच्या चाळीशीपर्यंत तब्बल चाळीस लोकांची निर्घृण हत्या केली होती. तो माणूस इतका निर्दयी होता की रक्तानं माखलेली भिंत, सडलेले मृतदेह आणि दुर्गंधीनं भरलेली खोली या सगळ्यात तो निवांतपणे जेवण बनवायचा आणि तो त्याच खोलीत जेवायचा देखील. जेव्हा त्याला अटक झाली तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर ना पश्चात्ताप होता, ना भीती, ना लज्जा. नमस्कार, तुम्ही पाहताय इरी कथा. आजची कथा आहे भारतातल्या एका गाजलेल्या सिरियल किलरची, ज्याने एकूण चाळीसहून अधिक हत्या केल्या होत्या. वीस ऑक्टोबर दोन हजार सहा, तिहार जेल, दिल्ली. दुपारच्या वेळेस एक अनोळखी फोन कॉल येतो. तिहार जेलच्या गेट नंबर तीनवर एक बास्केट ठेवली आहे. त्यात आहे एक मृतदेह. पोलिसांच्या अंगावर सरसरून काटा येतो. तिहार जेल म्हणजे देशातील सर्वात सुरक्षित आणि सुसज्ज तुरुंगांपैकी एक, आणि त्याच्या गेटवर कोणीतरी मृतदेह ठेवून जातो. तो माणूस कोण होता जो इतक्या निर्भयपणे यंत्रणेला आव्हान देत होता? बास्केटमध्ये एक मुंडकं नसलेलं धड होतं आणि त्याखाली एक पत्र, Catch me if you can, म्हणजेच पकडू शकाल तर पकडून दाखवा. तो माणूस क्रूर होता, पण त्याहूनही अधिक तो चलाख होता. तो यंत्रणेला चिडवत होता. पत्रात त्यांनी न्यायव्यवस्थेला शिव्यांची लाखोली वाहिलेली होती. त्या एका वाक्यातच त्या माणसाची मनोवृत्ती दिसली. मी एक कलाकार आहे, हत्या ही माझी कला आहे आणि तुम्ही सर्व अडाणी प्रेक्षक. चौकशी सुरू झाली. फोन कॉलचं लोकेशन शोधलं गेलं. ते एक एस टी डी बूथ निघालं. तिकडच्या दुकानदारानं सांगितलं, एकच माणूस आलेला होता. त्याचं वर्णन, त्याचा आवाज, त्याचा बिहारी ॲक्सेंट या सर्व माहितीच्या आधाराने एक आरोपीचं स्केच तयार झालं. आता पोलीस सावधपणे पुढे जात होते. मग पुन्हा एक झटका. पंचवीस एप्रिल दोन हजार सात, तिहार जेल. तेच गेट, तीच वेळ, तोच आवाज आणि पुन्हा एक मृतदेह. यावेळी हा मृतदेह एवढा घट्ट बांधलेला होता की कोणत्याही पोलिसाला तो उघडता आला नाही. शेवटी गर्दीतील एक माणूस पुढे आला आणि म्हणाला, मी उघडू शकतो. आणि मग त्या व्यक्तीने त्याच्याजवळ असलेल्या धारधार चाकूने तो मृतदेह क्षणात उघडला. परंतु त्या मृतदेहाचं धड गेट नंबर तीनला सापडलं तर इतर अवयव तीस हजारी कोर्टाच्या परिसरात.
पोलिसांचं स्पेशल युनिट तयार झालं. त्यांना आता कळलेलं होतं की हा खुनी कोणी साधासुद्धा नाही, तर सायकोपॅथिक serial killer आहे. तपास पुढे चालू होता. त्यावेळीस एका वरिष्ठ अधिकाऱ्याला आठवलं की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली देखील अशीच एक केस आली होती. डोकं नसलेलं मृतदेह, तिहार जेलजवळच, शरीराचे इतर भाग मात्र शहरभर विखुरलेले. आता प्रश्न एकच होता, ही एक नवी साखळी आहे की तोच खुनी परत आलेला आहे? ही कथा इतकी थरारक आहे की तो फक्त गुन्हाच नाही तर क्रूरतेची एक परिसीमा आहे. दोन हजार सहा आणि दोन हजार सात या साली जेव्हा तिहार जेलबाहेर एकामागोमाग एक शिरच्छेद केलेले मृतदेह सापडत होते, तेव्हा संपूर्ण दिल्ली शहर भयकंपित झालेलं होतं. एक संशयित पकडण्यात आला देखील होता, परंतु काहीच पुरावे हाती लागत नव्हते. तीन वर्षानंतर ती केस बंद झालेली होती. मग एक तपास अधिकारी पुढे आला. त्यानं सांगितलं की पोलिसांच्या हातात असलेल्या स्केचसारखा दिसणारा एक माणूस आझादनगर दिल्ली येथे एका डॉक्टरच्या क्लिनिकमध्ये दर महिन्याला येत असतो. ही माहिती मिळताच नरेंद्र पहलवान यांच्या नेतृत्वाखाली एक पोलीस पथक तात्काळ क्लिनिकजवळ पोहोचलं. अचानक डॉक्टरकडे त्याच माणसाचा कॉल आला अपॉइंटमेंटसाठी. आता पोलिसांचा तपास खऱ्या अर्थाने राक्षसाकडे वळत होता. या व्यक्तीला पाच मुली होत्या आणि डॉक्टरनं सांगितलं की या सर्वांचा जन्म त्याच डॉक्टरच्या दवाखान्यात झालेला होता. डॉक्टरांनी असंही सांगितलं की या व्यक्तीने माझ्या मेहुण्याला मारण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी लगेच तपासाचा रोख बदलला आणि डॉक्टरच्या मेहुण्याला विचारलं. माहिती मिळाली की त्या व्यक्तीकडे मोबाईल व्हॅन आहे आणि ज्यातून तो भाजीची विक्री करतो. इतक्या तुटपुंज्या माहितीवरून देखील पोलिसांनी त्या व्यक्तीचं घर शोधून काढलं आणि काही तासातच दिल्लीच्या इतिहासातल्या सर्वात भयानक अशा सिरियल किलरला बेड्या ठोकण्यात आल्या. त्या व्यक्तीचं नाव होतं चंद्रकांत झा. तिहारच्या गेट नंबर तीन बाहेर जी भीती आणि दहशत पसरली होती ती याच माणसामुळे. पोलिसांना तो फोन करून धमक्या देणारा आणि स्वतःला पकडून दाखवा असं आव्हान देणारा पकडला गेला. पण त्याच्या चेहऱ्यावर ना लाज ना भीती. त्याने अट घातली, मी बोलेन पण एका अटीवर, मला कोणीही हात लावता कामा नये. अट कबूल झाल्यावर तो बोलू लागला. माझं नाव चंद्रकांत झा. मला पाच मुली आहेत. मी त्या सर्व मुलींसोबत दिल्ली येथे राहतो. माझं सुरुवातीचं जीवन बिहारमध्ये अत्यंत गरिबीत गेलं. बेरोजगारीमुळे त्याने स्थलांतर केलं दिल्ली शहरात. तो भाजी मार्केटमध्ये मजुरी करायचा. पोती उचलणं, गाड्यांमध्ये भाज्या लोड करणं, अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत परंतु कष्टाने तो आपलं जीवन व्यतीत करत होता. एका रात्री त्यानं पाहिलं की एक गुंड एका निरपराध माणसाला मारतोय.
तो त्या गुंडाला अडवायला गेला, परंतु त्या झटापटीत चंद्रकांतला त्या गुंडाने इतकं मारलं की तो अर्धमेला झाला. त्या क्षणी त्याला समजलं की या शहरात टिकून राहायचं असेल तर आपली भीती निर्माण केली पाहिजे, दरारा असला पाहिजे. त्या रात्रीनंतर तो बदलला. त्यानं कष्टानं मार्शल आर्ट्सचं शिक्षण घेतलं. तो म्हणायचा, मला कोणीही मारणार नाही, आता मारणार तो मीच. ज्या ठिकाणी तो काम करत होता तिथं एका युनियन लीडरसोबत त्याचं भांडण झालं. त्या युनियनवाल्यानं सगळ्या मजुरांकडून पैसे घेतले. चंद्रकांत म्हणाला, हे माझ्या कष्टाचे पैसे आहेत, मी देणार नाही. त्याच्याशी झालेल्या झटापटीत लीडरच्या हाताला इजा झाली आणि या प्रकरणात चंद्रकांतला अटक झाली आणि त्याच्या पत्नीलाही अटक झाली, जी निर्दोष होती. जेलमध्ये चंद्रकांतवर अत्यंत अमानवी असे अत्याचार करण्यात आले. त्याला नग्न ठेवण्यात आलं, त्याला उपाशी ठेवण्यात आलं आणि त्याला सतत अपमानित करण्यात आलं. ह्या अत्याचारांमुळेच इथे एक नवीन राक्षस जन्माला आला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली तिहार जेलबाहेर जो मृतदेह सापडला होता तो दुसरा तिसरा कोणाचाही नसून तर युनियन लीडरचा होता. चंद्रकांतची ती पहिली शिकार. मग दोन हजार सहा आणि दोन हजार सात हे देखील एका ठरलेल्या पॅटर्नप्रमाणे घडत होतं. कापलेली डोकी, वेगळी केलेली धडं आणि खबरदारीने लिहिलेली पत्र, catch me if you can. Chandrakant Jha असं नाव ज्याने संपूर्ण शहर हादरलं. एक माणूस जो अत्याचाराने आणि अपमानामुळे राक्षस झाला. एक खुनी ज्याच्या म्हणण्याप्रमाणे त्याची कहाणी ही सूडाची, तिरस्काराची आणि एका अस्तित्वाच्या लढाईची आहे. आजतागायत त्या तीन खुनांचे कुठलेही ठोस पुरावे पोलिसांना सापडले नव्हते, परंतु त्यापैकी एका खुनाचं रहस्य चंद्रकांत झाच्या अटकेमुळे उघडकीस आलं. चंद्रकांतने पोलिसांना सांगितलं, त्या मृतदेहाचं डोकं मी यमुनेत फेकायचो. माझ्या मनात असं असायचं की शिक्षा मीच देतो आणि नंतर ती पापं यमुना नदीत धुवून टाकतो. डोकं वेगळं फेकून चंद्रकांत झा समजत होता की पाप संपलं. चंद्रकांत झा हा दिल्लीतील गरीब तरुण स्थलांतरित मजुरांना जाळ्यात ओढायचा, विशेषतः बिहार आणि उत्तर प्रदेशमधून आलेल्यांना. तो त्यांना अन्न, निवारा किंवा नोकरीचं आमिष दाखवून त्यांचा विश्वास संपादन करायचा. बरेच पीडित त्याच्यासोबत राहत असत किंवा वारंवार त्याच्याकडे येत असत. एकदा विश्वास बसल्यावर तो त्यांच्यावर फसवणूक, नियम मोडणे, जसं की मांस खाणे, दारू पिणे किंवा कामात कसूर करणे असे काही आरोप करत असायचा. हे आरोप अनेकदा खोटे आणि क्षुल्लक असायचे, परंतु चंद्रकांतचा राग उफाळून यायचा आणि तो हिंसक व्हायचा. तो बहुतेक वेळा दोरीने किंवा कापडानं गळा आवळून त्यांचा खून करत असे आणि काही वेळा चाकूने किंवा कुऱ्हाडीच्या मदतीने मृतदेहाचे तुकडे करत असे. त्यानंतर हे अवशेष तो तिहार जेलजवळ किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी दिल्लीभर फेकून देत असे, प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये गुंडाळून. आणि न विसरता तो प्रत्येक ठिकाणी पोलिसांना उद्देशून टोमणे मारणारं असं एक पत्र ठेवत असे.
भिदू यादव हे देखील असंच एक उदाहरण. जेव्हा भिदूला जबरदस्तीने चंद्रकांतने घरी नेलं तेव्हा त्यानं पाहिलं की तिथं आधीच दोन माणसं बांधून ठेवलेली होती. परंतु भिदूनं शहाणपणा दाखवला आणि स्वतःबरोबर त्या दोघांचाही जीव वाचवला होता. त्या व्यक्तींमधलाच एक अनिल मोंडल. अनिलने चंद्रकांतच्या खोलीतून एक कॅमेरा चोरून नेला. तोच कॅमेरा ज्यात चंद्रकांतने स्वतःचे फोटो काढले होते. या फोटोंमधून एक गोष्ट स्पष्ट दिसते की तो साधासुधा गुन्हेगार नव्हता, तर तो एक विकृत मनोवृत्तीचा गुन्हेगार होता. जेव्हा चंद्रकांत त्याची गोष्ट सांगत होता तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर ना पश्चात्ताप होता ना भीती. मग प्रश्न येतो की दिल्लीचा हा सर्वात भीषण सिरियल किलर तयार तरी कसा झाला? त्याचं उत्तर मिळतं गोसाई गावातल्या त्याच्या बालपणात. चंद्रकांत म्हणतो, आई माझ्याकडे कधीच लक्ष देत नसे. माझी मतं नेहमीच दाबली गेली. मला काय वाटतं याला कुणीही किंमत दिली नाही. परंतु जेव्हा तो पुढे दिल्ली शहरात आला तेव्हा असे काही प्रसंग त्याच्यासोबत घडले की ज्यामुळे तो राक्षसात बदलून गेला. जेव्हा आपण मानसिक आरोग्याचा विचार करतो तेव्हा आपण फक्त सेलिब्रिटी, श्रीमंत किंवा अपर मिडल क्लासच्याच माणसांची चर्चा करतो. लेबर क्लासचं काय? त्यांच्या मानसिक आरोग्याचा कधी कोणी विचार केला आहे? त्यांच्या जगण्यातील हिंसा, दडपण, दमन, शोषण हे सगळं कुठं साठून राहतं? चंद्रकांत झा हे त्याचं उत्तर आहे. चंद्रकांत झा आजही तुरुंगात आहे, परंतु गोसाई गावातील लोक आज देखील शांतपणे झोपू शकत नाहीत. चंद्रकांत जर पेरोलवर बाहेर आला तर पुन्हा बदला घेईल का? ह्या भीतीनं गावातला प्रत्येक माणूस आजही सावधपणे झोपतो. ही गोष्ट इथं संपत नाही, ही गोष्ट निरंतर चालू आहे. कारण अशा पद्धतीचे गुन्हेगार हे व्यवस्थेतील अन्यायामुळे जन्माला येत असतात. जोपर्यंत व्यवस्थेतील अन्याय चालू आहे तोपर्यंत असे गुन्हेगार बनत राहणार आणि ही कथा चालू राहणार. दोन हजार सातमध्ये जेव्हा चंद्रकांत झा याला अटक झाली त्यावेळेला केवळ सहा खुनाच्या आरोपाखाली त्याला दोषी ठरवण्यात आलं. त्याने कबूल केलेल्या इतर खुनाचे काहीही पुरावे आजतागायत पोलिसांना सापडलेले नाहीत. दोन हजार तेरा साली चंद्रकांत झा ह्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली, परंतु काही काळाने ती फाशी रद्द करून त्या शिक्षेचं रूपांतर जन्मठेपेत करण्यात आलं.